नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. कंबर दुखणे किंवा हातपाय दुखणे हे आपले सुरू असते आणि हिवाळ्यात त्याचा त्याचा बराच त्रास होतो. मग अशावर उपाय म्हणून आपल्या किचनमध्येच आपल्याला त्यावर उपाय असतो, फक्त आपल्याला तो माहीत नसतो. आज मी तेच तुम्हाला इथे सांगत आहे. ही बघू शकता मोड आलेली मेथी दाणे. हे मोड कसे येतात हे मी तुम्हाला आज सांगते. मेथीदाणे धुवून रात्रभर भिजवून ठेवायचे. सकाळी पाणी काढून जाळीच्या चाळणीत मोड येण्यासाठी झाकून ठेवायचे. मेथीदाण्याला एका दिवसामध्ये मोड येत नाही, त्याला 2 दिवस लागतात आणि मग 2 दिवसानंतर या मेथीला अशा प्रकारे छान मोठी मोठी मोड येतात. तुम्हाला अशी एक ट्रिक सांगते की ही भाजी अजिबात कडू होणार नाही आणि साखर किंवा गूळ टाकण्याचीही गरज राहणार नाही. त्याकरिता माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरं घालायचं, कांदा घालायचा. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची घालायची आणि लसूण घालायचं. छान परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये हळद घालायची, लाल तिखट घालायचं, धनेपूड घालायची आणि छान परतून घ्यायचं. मसाला छान परतून झाला की त्यामध्ये ठेवणीतला कुठलाही गरम मसाला घालायचा आणि छान परतून घ्यायचं. मसाला परतून झाला की त्यामध्ये मोड आलेली मेथी घालायची, छान परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं की जेणेकरून मेथी ही कढईच्या बुडाला लागू नये म्हणून. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, छान परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायची. इथे मी तुम्हाला भाजी कडू न होण्याची ट्रिक सांगते. जेव्हा आपण ही मोड आलेली मेथी भाजी करायला घेतो तेव्हा ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची की त्यामुळे भाजीतला हा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. इथे आपली ही भाजी शिजलेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे. यावर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि सर्व करायची. इथे या भाजीमध्ये गूळ किंवा साखर घालायची अजिबात गरज राहणार नाही. जर तुम्ही ती मोड आलेली मेथी चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली तर अजिबात कडू होणार नाही. या भाजीमुळे कंबरदुखी, हातपाय दुखणे तर कमी होतेच, जर संधिवात असेल तर तोही आटोक्यात येण्यास मदत होते. तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.